कोट्यवधी रुपयांचा खर्च स्मार्ट सिटीच्या नावाखाली जगमगता प्रकल्प पण प्रत्यक्षात मासुंदा तलावाच्या काठावर उघडपणे दिसतंय निष्काळजीपणा फसव्या दर्जाचं काम आणि ठाणे महानगरपालिका प्रशासनाचा एक अवाक्षर काढत नाही येथील लावलेल्या रेलिंग काचीचा पदपत एलईडी लाईट व्यवस्थांची दुरावस्था झाली असल्याचा आरोप ठाणे काँग्रेस पक्षाने केलाय ठाणे शहराचा मानबिंदू म्हणून असलेल्या शहराच्या मध्यवर्ती भागातील मासुंदा तलावर काही वर्षापूर्वी स्मार्ट सिटी अंतर्गत भव्य सुशोभीकरण करण्यात आलं स्टील रेलिंग एलईडी लाइटिंग काचेचे पदपद बैठक व्यवस्था अशा हायफाय सोयींचा गाद्याबाजा झाला पण आता या सुविधांची झाली धुळखान तुटलेली दिलेली फुटलेल्या काचा उकडलेले पतपत मोडलेली बाकं ही सगळी दृश्य आज नागरिकांच्या सुरक्षिततेवरती गदा आणत आहेत नागरिकांच्या वाढत्या तक्रारीनंतर ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने प्रत्यक्ष पाहणी केली पाहणी दरम्यान डोळ्यात जनसनीत खुपणारी वस्तुस्थिती उघडकीस आली आहे काँग्रेसने स्वतःहून फुटलेल्या काचा सुरक्षा पट्ट्या लावत शासनाला सतर्कतेचा इशारा दिलाय पेग्यांनी तात्काळ नगर अभियंत्यांशी संपर्क साधत या ठिकाणी तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली स्मार्ट सिटीच्या नावाखाली झालेल्या सर्वच कामांनी सर्वांची चौकशी व्हावी अशा मागणी ही काँग्रेसने यावेळी लावून धरली होती या पाहणीवेळी शिष्टमंडळात सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी शहर उपाध्यक्ष बाबू यादव ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील ब्लॉक कार्याध्यक्ष नुरशीद शेख युवक काँग्रेसचे लोकेश गोलप अमोल गांगुर्डे विलास महाडेश्वर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा समावेश होता शहरातलं अतिशय लोकप्रिय ठिकाण म्हणजे हा मासुंदा तलाव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर नागरिक असतील किंवा पर्यटक या ठिकाणी फेरफटका मारायला येतात स्मार्ट सिटी योजना हो राबवण्यात आली स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक विकासकामं या ठाणे शहरामध्ये करण्यात आली त्या माध्यमातच या ठिकाणी एक काचेचा पदपथ आणि या पूर्ण आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण या शिवाजीपत परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं परंतु तुम्ही आत्ता बघितलं असेल फार कमी कालावधीमध्ये म्हणजे काही वर्षामध्ये या ठिकाणी या पदपथाची आणि बाजूला केलेल्या सुशोभीकरणाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे याच्या लाद्या काही ठिकाणी उखडलेल्या आहेत या ठिकाणी जे संरक्षक रेलिंग या ठिकाणी लावलेले आहेत ते संरक्षक रेलिंग या ठिकाणी तुटलेले आहेत परंतु कुठल्याही प्रकारची देखभाल नाही ती संरक्षक रेलिंग तुटल्यानंतर त्याला जोड देण्यासाठी त्या ठिकाणी बांबूचा वापर केलेला आहे थोडंसं पुढे आल्यानंतर जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेल्या लाद्या असतील किंवा त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेलं मार्बल असेल ते त्या ठिकाणी पूर्णपणे सुटून गेलेलं आहे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या पदपथाला बसवलेल्या काचा या अनेक ठिकाणी त्यांना क्रॅक केलेल्या आहेत त्या काचा त्या ठिकाणी वरती आलेल्या आहेत दुसरी गोष्ट की या पदपथावरून सकाळच्या वेळेस ज्येष्ठ नागरिक असतील लहान मुलं असतील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्धा असते किंवा मार्केटजवळ असल्यामुळे मार्केटची लोकं असतील सेल्फी काढायला तरुण या ठिकाणी उभे असते आणि अशा पद्धतीने जर हा काचेचा जो बनवलेला पदपथ आहे त्याला कुठेतरी त्या ठिकाणी क्रॅक गेले असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे त्यामुळे आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी खाता सुटलेला आहे त्या ठिकाणी रेलिंग आणि डेंजरसचे पट्ट्या त्या ठिकाणी लावलेले की जेणेकरून त्या पट्टीवरनं कोणी त्या ठिकाणी जाऊ नये आणि एखादा अपघात घडू नये